रामकृष्ण हरी मंडळी, उद्या हरतालिका आहे आणि हरतालिकेच्या दिवशी स्त्रियांनी कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्या आणि कोणत्या रंगाच्या साड्या घालू नये, त्याचबरोबर कुठलीही इच्छा असू द्या त्या इच्छा प्राप्तीसाठी आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हरतालिकेचा शुभमुहूर्त हा सकाळी 5:56 ते 8:31 पर्यंत असणार आहे. अर्थात सकाळी 6 ते 8:30 पर्यंत आपल्याला पूजा करायची आहे. आता बघा, साड्या कोणत्या साड्या घालू नये ते आधी सांगते. पांढऱ्या रंगाची साडी तुम्हाला घालायची नाहीये. बघा, जरी हरतालिकेची पूजा तुम्ही करत आहात, शिवपिंडीची पूजा करतात, मात्र हा सौभाग्याच्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण हे व्रत, हे उपवास करत असतो. त्यामुळे पूर्ण पांढऱ्या रंगाची अशी साडी तुम्हाला या दिवशी घालायची नाहीये. त्याचबरोबर काळ्या रंगाची साडी देखील तुम्हाला या दिवशी घालायची नाहीये. आणि तिसरा रंग म्हणजे गडद रंग, जो की डार्क निळा असेल की दुरून बघितल्यावर एकदम काळा वाटेल. डार्क हिरवा रंग देखील असतो बघा, शेवाळी रंग मधून, तो देखील दुरून बघितला तर असा काळापट वाटतो. डार्क हिरवा रंग देखील आपल्याला, म्हणजे मेन काय तर तुम्हाला डार्क रंगाच्या साड्या घालणं हे टाळायचं आहे. तुम्ही पोपटी रंग, छान पिवळा रंग, गुलाबी रंग, लाल रंग, हिरवा रंग अशा रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता. आता बघा, तुम्हाला मी स्क्रीनवर देते, तर ह्या आपल्या जन्म म्हणजे आपल्या जन्मतारखेनुसार किंवा कोणत्या आपल्या राशीनुसार तुम्ही ह्यापैकी साड्या घालू शकता. आता हे झालं साडीचं. त्याचबरोबर बघा, आपल्याला पूर्ण 16 शृंगार करायचा आहे. 16 शृंगार म्हणजे काय, तर हातामध्ये हिरव्याच रंगाच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. मॅचिंग बिचिंग बांगड्या घालण्याच्या फंदात पडायचं नाही, हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे. भांगेमध्ये सिंदूर देखील तुम्हाला भरायचा आहे. त्याचबरोबर मंगळसूत्र तुम्हाला घालायचंच आहे, मंगळसूत्र देखील तुम्हाला, त्याचबरोबर नाकामध्ये नथ तुम्हाला घालायची आहे, पायामध्ये जोडवे, पैंजण हे देखील तुम्हाला घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मेहंदी देखील लावायची आहे हातावरती, आज रात्री तुम्ही लावू शकता. तर बघा, आपला पूर्ण 16 शृंगार हळदी कुंकू लावल्याशिवाय तर पूजेला बसायचंच नाही. जे आपले जोडवे, विचवे, तोर म्हणजे पैजण, गळ्यातलं मंगळसूत्र, हातातल्या बांगड्या, कानातले, नाकातली नथ, हळदी कुंकू कपाळाला, त्याचबरोबर भांगेमध्ये सिंदूर, असा पूर्ण 16 शृंगार आपल्याला करायचा आहे. बांगड्या घालताना त्या हिरव्याच घालाव्या, दुसऱ्या कुठल्याही घालायच्या नाही. आता दुसरी गोष्ट अशी की आपल्याला या दिवशी उपाय करायचा आहे. बघा, अर्थात पूजा तुम्ही सकाळी केली तर अतिशय उत्तम, कारण दिवसभर खूप छान वाटतं आपल्याला. या दिवशी उपवास असतो तर आपल्याला नामस्मरण करायला वेळ मिळतो, त्यामुळे प्रदोष काळात देखील ही पूजा केली जाते, मात्र सकाळी केली तर अतिशय उत्तम. मी दरवर्षी सकाळीच करत असते. असो, आता उपाय काय करायचा आहे, आपल्याला पूजेमधल्या 2 सुपाऱ्या घ्यायच्या, ज्या आपल्याला पूजेला लागतात ना त्याच सुपाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. बघा, सगळ्यात आधी आपली हरतालिकेची पूजा करून घ्यायची, म्हणजे जी ही आपली षडोपचार जी पूजा आहे, वाळूची आपण शिवलिंग बनवतो, जे काय आपण पत्री अर्पण करतो, प्रसाद, नैवेद्य, आरती, आपण सगळं झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
दोन सुपाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहे. उजव्या हातामध्ये सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्या उजव्या हातामध्ये तुमची कुठलीही इच्छा असू द्यात. आता तुमचं घर घेण्याचं स्वप्न असेल, तुम्हाला मूल होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, त्याचबरोबर कुठली परीक्षा तुम्ही देत असाल, कुठलंही तुमचं पैशांच्या बाबतीतलं कसलंही कसलंही स्वप्न असू द्यात, मात्र ते बोलत असताना तुम्हाला सकारात्मक बोलायचं आहे. माझं या येत्या वर्षात घर झालेलं आहे. तुम्हाला तो विचार करायचा आहे की तुम्ही जीही तुमची इच्छा आहे ती पूर्ण झाली आहे, म्हणजे होऊ देत असं नाही म्हणायचं आहे. माझं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण, माझं घर झालेलं आहे असं तुम्हाला बोलायचं आहे. किंवा मग तुम्ही परीक्षेमध्ये पास झालेला आहात, तुमचं एक मोठं अडकलेलं काम होतं, ते काम माझं बापरे पूर्ण झालेलं आहे, मला सगळे माझे जे काही बिल्स असतील ते पास झालेले आहे, सगळं सकारात्मक बोलायचं आहे. पूर्ण आपल्याला त्या सुपाऱ्यांमध्ये सकारात्मकच बोलायचं आहे उजव्या हातामध्ये पकडून. आता हरतालिकेची पूजा झाल्यानंतर त्याच पाटावर तुम्हाला त्या सुपाऱ्या दोन तिथे ठेवायच्या आहेत. खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्ही ते सुपाऱ्या ठेवू शकता. आणि सुपाऱ्या बघा, आधी सुपाऱ्या सगळ्या स्वच्छ तुम्ही आधीच धुवून घ्यायचा, नंतर हातामध्ये घ्यायच्या त्या, कारण त्याला काही पावडर वगैरे लागलेली असेल तर त्यामुळे आधीच तुम्ही स्वच्छ सुपार धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या, हातामध्ये घ्यायच्या. नंतर मी जी तुम्हाला सकारात्मक इच्छा सांगितली ती सकारात्मक पद्धतीने बोलून नंतर तुम्हाला त्या चौरंगावर, पाटावर जिथे तुम्ही पूजा मांडली असेल तिथे थोडेसे अक्षता ठेवून त्यावर तांदूळ ठेवून त्यावर तुम्हाला त्या दोन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. आता त्या सुपारीला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलं अर्पण करायची आहेत. अर्पण करत असताना आपल्या मनातली इच्छा जी आहे, जी तुम्हाला वाटत आहे की पूर्ण व्हावी, ती पूर्णच होत नाहीये, तर ती झालेली आहे अशा पद्धतीने बोलून तुम्हाला त्या दोनही सुपारींची पूजा करायची आहे. दोनही सुपारींना फुलं अर्पण करायची आहेत. नंतर दोनही सुपारींना धूप ओवाळायचा आहे आणि दीप देखील ओवाळायचा आहे. आता तुम्हाला नंतर त्या तिथेच ठेवायच्या आहेत आणि थोड्या वेळाने तुम्ही शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला सोबत काय काय न्यायचं आहे, तुम्हाला शुद्ध जल न्यायचं आहे, आपल्या घरचंच पाणी न्यायचं आहे. मंदिरात जाऊन पाणी घ्यायचं नाही, आपल्या घरचंच स्वच्छ पाणी एका बॉटलमध्ये भरून घेऊन जा आणि एक तांब्याचा तांब्या घेऊन जा. त्याचबरोबर भस्म, कापूर, तुपाचा दिवा आणि त्याचबरोबर तुम्ही गोड काहीतरी नेऊ शकता किंवा मग तुम्ही खडी साखर नेऊ शकता किंवा एखादी मिठाई नेऊ शकता पांढरी. आणि त्याचबरोबर उदबत्ती, धूप तुम्हाला जे काय असेल ते न्यायचं आहे. आणि त्या ज्या दोन सुपाऱ्या आहेत त्या देखील तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. तुमच्याकडे बेलाचं पान असेल तर अतिशय उत्तम, नसले तर तुम्ही अखंड तांदूळ पांढरे घेऊन जायचे आहेत. आता बघा, तिथे गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी शिवपिंडीवर त्या पाण्याने तांब्यामध्ये पाणी टाकायचं, तांब्यावर पाण्याने शिवलिंगावर ओम नमः शिवाय असं म्हणत, ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर शिवपिंडीला छानपैकी भस्म लावून घ्यायचा आहे. आता बघा, हे अभिषेक करण्याआधी तुम्हाला सांगते, जर तिथे जर कुणी आधी पूजा केलेली असेल, बेलपत्र वाहिली असेल, तर कधीच आपल्या हातांनी ते पानं वगैरे असे हातांनी सरकवून घ्यायचे नाहीत. कधी घ्यायचे? आधी काय करायचं, 2 पडी पाणी हातावर घ्यायचं आणि त्या शिवलिंगावर असं अर्पण करायचं. नंतरच ती पूजा वर तुम्ही सरकवू शकता, नंतर मग तुम्ही तुमच्या पूजा तिथे करू शकता. डायरेक्ट गेल्याबरोबर ते तसंच नाही करायचं, आधी त्यावर पाणी 2 वेळा पाणी सोडायचं, नंतर मग आपली पूजा सुरू करतात. कारण कसं होतं, कुणीतरी त्यांची इच्छा सांगून तिथे पूजा केलेली असते आणि ती आपण सगळी अशी सारवून बाजूला काढून ठेवतो, त्यांनी आपल्याला स्वतःला दोष लागतो आणि त्या व्यक्तीचे पण पूर्ण होत नाही, आपलं पण पूर्ण होत नाही. त्या व्यक्तीला कमी आणि आपल्याला जास्त दोष लागतो, कारण त्यांनी तर मनाभावापासून पूजा केलेली असते आणि आपण सगळी ती उद्ध्वस्त करतो. तर तसं करायचं नाही, आधी 2 पडी पाणी त्या शिवलिंगावरती सोडायचं आणि नंतर मग तुम्ही तिथल्या वस्तू सरकवू शकता. आता आपल्याला तिथे पूजा करायची आहे. सगळ्यात आधी जलाने अभिषेक करायचा आहे, अर्थात ओम नमः शिवाय म्हणून. त्यानंतर भस्म लावायचा आहे. भस्म लावल्यानंतर तुम्ही बिल्वपत्र नेले असतील तर ते पालथे आपण अर्पण करत असतो, जेवढे नेले असतील ते अर्पण करायचे आहे. अक्षदा वाहाय, जे पांढरे तांदूळ नेले ते वाहायचे आहेत. जो काही तुम्ही तुपाचा दिवा नेला आहे तो तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तो ओवाळायचा आहे. त्याचबरोबर जो कपूर नेला आहे तो देखील तुम्हाला तिथे दाखवायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि नंतर तुम्ही त्या सुपाऱ्या तिथे अर्पण करायच्या शिवलिंगावर. शिवलिंगावर सुपाऱ्या अर्पण करत असताना तुमच्या मनातली इच्छा परत एकदा सकारात्मक पद्धतीनेच बोलायची आहे. एकाच वेळेस खूप साऱ्या इच्छा बोलायच्या नाही. जे तुम्ही इच्छा पहिले सांगितली होती तीच इच्छा तिथे सांगायची. म्हणजे तुमचं घराचं असेल तर घराचं, नोकरीचं असेल तर नोकरीचं, व्यवसायाचं असेल तर व्यवसायाचं, किंवा कुठल्या अडकलेल्या पैशांचं, ती एक इच्छा जी इथे बोलली तीच तिथे बोलायची. दोन्हीकडे एकच बोलायची, वेगवेगळ्या बोलायच्या नाही. तिथे जाऊन त्या मनापासून आधी सुपाऱ्या अर्पण करत असताना तुमच्या ज्या काही इच्छा सकारात्मकतेने पूर्ण होत आहेत अशा पद्धतीने त्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत <coughs> आणि तुम्हाला प्रार्थना करून नमस्कार करून आपल्या घरी यायचं आहे. आता बघा, जाताना देखील कोणाच्या घरी आधी भेटायचं नाही, कोणाच्या दुकानामध्ये कुठे काही थांबायचं नाही, सरळ शिवलिंगामध्ये जायचं आणि पूजा झाल्यानंतर देखील सरळ सरळ आपल्या घरी यायचं. वाटेत कुठेही कुणाशी बोलायचं नाही, कुणाशी थांबायचं नाही. कुठलाही उपाय, कुठलीही सेवा करायला आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा डायरेक्ट मंदिरात जावं आणि डायरेक्ट मंदिरातून घरी यावं, इकडे तिकडे भटकत बसायचं नाही. तर असा हा 2 सुपारीचा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल.